श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थांची भक्ती ज्या भक्ताने मनापासून केली आणि ज्या वेळेस त्या भक्ताची भक्ती स्वामींपर्यंत पोहोचत असते त्यावेळेस त्या भक्ताला अनुभव हे नक्कीच येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, फरक मात्र एवढाच असतो की कधी कधी काहींना श्री स्वामी समर्थांचे अनुभव यायला उशीर लागत असतो आणि कधी कधी काहींना श्री स्वामी समर्थांचे अनुभव लवकर येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांनी अनुभव दिले नाहीत म्हणून स्वामींची भक्ती सोडून द्यायची नाही, तर काही कर्माचे भोग असतात आणि त्यामुळे आपली भक्ती स्वामींपर्यंत पोहोचायला उशीर लागत असतो. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला चालू केली की श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्ताच्या सदैव बरोबर असतात. स्वामी सदैव म्हणत असतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी सदैव असेल. त्यामुळे तुम्ही कधीही उशिरा अनुभव येत आहे किंवा अनुभव येत नाही म्हणून भक्ती सोडून देऊ नका. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी असे देखील स्वामी भक्त भरपूर आहेत की त्यांच्यावर संकट आलं, दुःख आलं, अडचणी आल्यात म्हणून स्वामी भक्ती करायला लागले आणि त्यानंतर त्या भक्तां त्या संकटातून ज्यावेळेस ते भक्त बाहेर निघाले त्यावेळेस मात्र श्री स्वामी समर्थांची भक्ती सोडून देतात. मित्र आणि मैत्रिणींनो, हे मात्र खूप चुकीचं आहे. जर तुम्ही एखाद्याला स्वार्थापोटी एखाद्याचा उपयोग करता आणि त्यानंतर सोडून देता हे खरोखरच खूप चुकीचं आहे. कारण आयुष्यामध्ये एकदा संकट आलं म्हणजे दुसऱ्या वेळेस संकट येणार नाही हे असं नसतं. संकट आलं, दुःख आले, अडचणी येतात, संक आनंद येतो, सुख येतं, समाधान येतं, या आयुष्या आयुष्यामध्ये एका पाठोपाठ हे येतच असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, काही झालं तर एकदा ईश्वराची भक्ती करायला सुरुवात केल्यानंतर कधीही ईश्वराची भक्ती करणं थांबवायचं नाही. तुमच्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी करा, परंतु ईश्वराची भक्ती मात्र सतत करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कधीही कोणतंही कर्म केलेलं कधीही वाया जात नाही. त्यामुळे कधीही काहीही करा, परंतु नेहमी ईश्वराची भक्ती मात्र नेहमीच करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची साथ, प्रयत्नांची साथ असेल तर काहीही अशक्य नाही. ईश्वर हे सदैव आपल्या भक्ताच्या बरोबर असतात.
मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आयुष्य जगत असताना सर्व एकाच स्वभावाची लोक भेटतील किंवा सर्वच इमानदारीची, प्रामाणिक कष्ट करणारी लोक भेटतील असं नसतं. मित्र आणि मैत्रिणींनो, या जगामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारे स्वभावाने भरलेली लोक आहेत आणि त्याचबरोबर जी लोक काहींचा स्वभाव प्रेमळ आहे, काहींचा स्वभाव कडक आहे, काहींचा स्वभाव मायाळू आहे, तर काहींचा स्वभाव समजदार आहे, प्रत्येकाला समजून घेणार आहे. आणि त्याचबरोबर आपला ज्या एखादी मुलगी, एखाद्या मुलीचं जर आयुष्य असेल तर तिचं आयुष्य हे नेहमी दोन पार्टमध्ये विभागलेलं असतं. म्हणजे ते कसं, तर ते असं की सुरुवातीला तिचं आई वडिलांच्या घरचं आयुष्य हे वेगळंच असतं आणि ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेसचं आयुष्य वेगळंच असतं. नवीन लोक असतात, नवीन पूर्ण संसार असतो, संपूर्ण विश्वच तिचं लग्न झाल्यानंतर बदलून जात असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु ज्यावेळेस तिचा दुसरा आयुष्याचा पार्ट चालू होत असतो त्यावेळेस मात्र तिथे खरी परीक्षा असते, कारण सर्व काही नवीन असतं, सर्व काही वेगळंच असतं. त्यावेळेस मात्र तिथे मिळणारा आयुष्याचा जोडीदार हे मात्र खूप चांगला असणे खर गरजेचे असते. इमानदार, प्रेमळ आणि आपला का आपली काळजी घेणारा असावा. मित्र आणि मैत्रिणींनो, असं प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की मला मिळणारा जोडीदार हा चांगल्या स्वभावाचा असावा, मला समजून घेणारा असावा, माझ्या इच्छांचा, आकांक्षेचा, माझ्या प्रत्येक गोष्टीचा विचार करणारा असावा. मित्र आणि मैत्रिणींनो, लग्न हा खूप मोठं डिसिजन असतं. त्यावेळ त्यावेळेस ना दोघांच्याही काही इच्छा असतात, मुलाच्या मुलाप्रती असतात, मुलींच्या मुलाप्रती असतात, अशा दोघांच्याही खूप इच्छा असतात आणि त्या इच्छा सर्वांच्याच पूर्ण होत असतात असं नसतं. आणि नेमकं या ताईंच्या बरोबर देखील असंच झालं आणि हा अनुभव अशाच पद्धतीचा आहे. आयुष्याचा जोडीदार आणि त्याचबरोबर मिळालेला जोडीदाराचा स्वभाव, प्रत्येकाचा जोडीदार आयुष्याचा चांगला मिळत असतो असं नसतं. आणि त्याचबरोबर या ताईंना मिळालेला जो जोडीदार होता हा संशयी स्वभावाचा होता. म्हणजे असं की त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये, त्याच्या पूर्ण मनामध्ये इतका संशय भरभरून भरलेला होता. अशा पद्धतीचा संशयी मिस्टर म्हणजे आयुष्याचा जोडीदार त्या ताईंना मिळालेला होता. चला तर मग त्या ताईंचा अनुभव आपण त्या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. तर ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझं आयुष्याची सुरुवात ही माझं लग्न झालं आणि तेव्हापासूनच चालू झाले. मी माझ्या आयुष्यामध्ये अगोदर आई वडिलांच्या घरी होते, त्यावेळेस मी पूर्ण शिक्षण झालेलं होतं. शिक्षण झाल्यानंतर मी जॉब देखील करत होते आणि जॉब करत पूर्ण सुखा समाधानाचं, आरामाचं आणि आयुष्य आरामाचं आयुष्य माझं होतं. परंतु ज्यावेळेस माझं लग्न झालं लग्न झाल्यानंतर माझा जो जॉब होता तो कंटिन्यू पुढे तसाच चालू होता. कारण अ, जिथे माझा जॉब होता तेथीलच असणारे जे माझे नंतरचे लग्न जम झाल्यानंतरचे जे अ, माझा परिवार होता तो तिथून खूप दूर अंतरावर नव्हता. त्यामुळे सर्व काही ॲडजस्ट होण्यासारखं होतं. आणि त्यानंतर असं झालं की मी जॉबला जात होते. हळूहळू सुरुवातीचे काही दिवस जरा आनंदाने गेले, परंतु हळूहळू संशयी वृत्तीच्या मिस्टरांचा स्वभाव असल्यामुळे तू याच्याशीच का बोलली, तू त्याच्याशीच का बोलली, हे तू जॉबवर जातेस, लोकांशी बोलायचं नाही, असं म्हणजे सतत बोलणं भेटायचं की मला याच्याशी बोलायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही, याच्याकडून पाहून हसायचं नाही, त्याच्याकडे पाहून हसायचं नाही, म्हणजे असं सतत सतत मिस्टर सांगायचे. त्यानंतर असं वाटलं की चला जाऊ द्या, आपण त्याच्याशी बोलणं बंद करूया, याच्याशी बोलणं बंद करूया, त्याच्याशी बोलणं बंद करूया. असं करत करत काही दिवस पुढे पुढे जात जात निघत दिवस जात होते. आणि प्रत्येक स्त्रीला सर्वात महत्त्वाचं जर काय असेल तर संसार महत्त्वाचा असतो. जी संस्कारी मुली असतात त्या मुलींना स्वतः सर्वात प्रथम संस्कार महत्त्वाचे, म्हणजे आपला संसार हा राहिला पाहिजे, आपला संसार टिकला पाहिजे, हे सर्वात प्रथम प्रत्येक जी संस्कारी मुलगी असते ती पाहत असते. मित्र आणि मैत्रिणी, नेमकं मी देखील तोच विचार केला की आपला संसार महत्त्वाचा आहे. काही दिवस जॉब त्यांच्या म्हणण्याने केला, ते जसे सांगतील त्या पद्धतीने केला, परंतु त्यांचा स्वभावामध्ये कोणत्याच पद्धतीचा बदल होत नव्हता. आणि त्यानंतर असा विचार केला की आपण जॉबच सोडून द्यावा, आपण तर शिकलेलो आहे, आज ना उद्या नंतर जॉब कुठेही भेटेल. आणि त्यानंतर आपण आधी आपला संसार सुरळीत चालवून द्यावा, त्यांचा आपण विश्वास जिंकावा आणि त्यानंतर आपण पुढचं पाऊल उचलावं. आणि अशा पद्धतीने मी सर्वात प्रथम माझ्या संसाराला जागा दिली. आणि मला असं वाटलं की आपला संसार अगोदर टिकला पाहिजे आणि त्यानंतर सर्व काही आहे. आणि आपण तर शिकलेलो आहे, त्यामुळे आपण कधीही ज्यावेळेस जॉब शोधण्यासाठी बाहेर पडू त्यावेळेस आपल्याला जॉब नक्कीच मिळणार आहे. या विश्वासाने जो बाहेरचा जॉब होता तो थांबवला आणि घरी राहिले. घरी राहिल्यानंतर जी घरची काम आहे ती त्यांच्यासाठी डबा बनवणं, घरची साफसफाई करणं, सर्व काही घरात बसून सर्व कामे करू लागले. आणि गा कामे घरातली करत असताना काही दिवस गेले आनंदाने. आनंदाने दिवस गेल्यानंतर पुन्हा तेच जे पूर्वी होतं तेच. घरामध्ये कोण येत नाही, भाजीवाला येतो, दूधवाला येतो, सतत काही ना काही येतच असतं. म्हणजे आपल्या पेपरवाला येत असतो, भाजीवाला येत असतो, दूधवाला येत असतो. मग याच्याशी का बोलली, त्याच्याशी का बोलली, याच्याकडे पाहून हसलीस तू, त्याच्याकडे पाहून हसलीस तू, असे म्हणजे ती संशय वृत्ती हळूहळू वाढतच गेली. त्यांच्या मनामध्ये असं होतं की सतत संशय संशय, कोणा कोणाबद्दलही संशय यायचा. आणि त्यानंतर मी मला असं वाटायचं की आपल्याला भांडण वगैरे काहीही नको सुरू, असं म्हणजे ते काही जरी बोलले तरी त्यांच्याकडे न पाहिल्यागत करायचं, मला ऐकायलाच आलं नाही असं करायचं आणि सोडून द्यायचं. परंतु त्यांची जी संशय वृत्ती होती ती वाढतच गेली. आणि त्यानंतर असं झालं की एका गोष्टीचं एक लिमिट असतं की आपली जी सहनशीलता असते, ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट सहन करत असतो त्यावेळेस त्याचं देखील एक प्रमाण असतं की आपण किती दिवस सहन करत आहे. जोपर्यंत एक स्त्री सहन करू शकते तोपर्यंत ती स्त्री सहन करते, परंतु पुरुषांपेक्षा स्त्रियांकडे जास्त सहनशीलता असते असं तरी मला वाटतं. आणि नेमकं याच पद्धतीने ता मी देखील खूप जास्त सहन केलं की प्रत्येक वेळी कितीही टॉर्चर केलं, काहीही बोट बोललं तरी सुरुवातीला असं वाटायचं की आपल्या घरामध्ये भांडण नको, तंटा नको, त्यामुळे काही गोष्टी इग्नोर केल्या. परंतु कधी कधी डोक्याच्या वरून पाणी जायचं, त्यावेळेस मात्र बोलावं लागायचं. आणि त्यांचा स्वभाव असा होता की फक्त मी, माझंच खरं, मी बोलेन तेच सगळं बरोबर. आणि त्यानंतर असं होतं की त्यांना फक्त स्वतःशिवाय दुसरं काहीही दिसत नव्हतं. आणि त्यानंतर असं एके दिवशी असा संशयावरून वादावाद वाढत गेला. वादावाद एवढा वाढला की त्यांनी म्हणजे आमच्या बोलण्यामध्ये एवढं प्रमाण एकमेकांच्या विरोधात निर्माण झालं की मला असं वाटलं की मला या घरामध्ये राहायचंच नाही, माझी या घरामध्ये कोणत्याच प्रकारची जागा नाही, यांच्या आयुष्यामध्ये नाही, घरामध्ये नाही, मग इथे राहून काय करायचं आहे? जर मी इथे स्वतःचं सर्वस्व अर्पण करून जर इथे राहत असेल, यांच्या माझ्या स्वतःच्या सर्व इच्छा मारून जर मी इथे राहत असेल, माझी स्वप्न, मी शिकले, मी शिकताना काय काय स्वप्न पाहिलं, मी काय, मला माझं आयुष्य कसं जगायचं होतं, आता मी कशी जगते आहे, पण हे सर्व काही विसरून माझ्या स्वप्नांवर पाणी फिरवून माझ्या आयुष्याची माती करून या व्यक्तीसाठी मी सर्व काही विसरून जर या व्यक्तीसाठी मी त्यांच्या म्हणण्यानुसार वागत असेल तरीसुद्धा या व्यक्तीला जर माझं काहीच बरोबर वाटत नसेल तर काहीच अर्थ नाही. आणि त्यावेळेस ठरवलं की या व्यक्तीच्या आयुष्यातून आपण निघून जायचं. आणि आपण निघून जायचं म्हणजे असं काही कायमचं निघून जायचं असं नाही, परंतु आपण काही दिवस माहेरी जाऊन राहायचं आणि त्यावेळेस मात्र काहीतरी यांना समजेल की आपल्या आयुष्यामध्ये या व्यक्तीची काय जागा होती, आपल्या आयुष्यामध्ये या व्यक्तीची काय किंमत होती, हे जरा कमीत कमी समजेल. आणि माझ्या आयुष्यामध्ये कोणत्याही देवाची भक्ती वगैरे काहीही नव्हतं, मी कोणत्याही देवाची भक्ती वगैरे काही करत नव्हते. आणि त्यानंतर काहीच नाही, पण संसार मात्र वाचवायचा होता, काय करणार. आणि त्यानंतर वादावाद झालं, डोकं गरम होतं आणि भांडण झाल्यामुळे बॅग भरली आणि माहेरला निघून आली. निघून आल्यानंतर सतत असं वाटायचं की आता काय झालं असेल. आणि त्यांचा स्वभाव असा होता की तूच गेलीस तूच परत ये, म्हणजे मी तुला आणायला येणार नाही, मी तुला फोन करणार नाही, तू परत ये असं सुद्धा मी म्हणणार नाही, अशा पद्धतीचा स्वभाव होता. सर्व काही माझंच खरं हा स्वभाव होता. आणि त्यानंतर काय झालं की मी काही दिवस वाट पाहिली की यांचा फोन येईल, मला म्हणतील ये, परंतु काही नाही. आणि त्यानंतर असं झालं की आमच्या घराच्या शेजारी एक स्वामींचं केंद्र होतं, म्हणजे आई वडिलांच्या घराशेजारी स्वामींचं केंद्र होतं. आणि त्यानंतर एका ताईंशी माझी गाठ पडली आणि गाठ पडल्यानंतर त्या ताईंनी माझ्या मैत्रिणीनेच म्हटलं तरी देखील चालेल की सांगितलं की श्री स्वामी समर्थांची ज्यावेळेस एखादा भक्त सेवा करत असतो तर त्या भ त्याच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, दुःख दूर होतात. आणि त्यावेळेस मग मला देखील वाटलं की आता काहीही करून आता स्वतः तर प्रयत्न भरपूर करून पाहिला, परंतु काहीच उपयोग झाला नाही. मग आता चला ईश्वराचा काही चमत्कार होतोय का, श्री स्वामी समर्थांचा काही चमत्कार होतोय का पाहूया. म्हणजे आता आपल्याला गरज आहे, आपल्या पाठीमागे दुःख आहे, त्यामुळे यातून आपला स्वार्थ साधून घेतला पाहिजे. आणि यासाठी स्वामींच्या केंद्रामध्ये गेले. केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे जाऊन आले. तिथे गेल्यानंतर स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं, स्वामींची आरती वगैरे केली. आणि आरती केल्यानंतर तिथे एक ज्या ज्यांच्या बरोबर गेले होते त्यांच्या बोलण्यातून असं आलं की आपण ईश्वर आपण जरी स्वार्थापोटी ईश्वराची भक्ती करायला सुरुवात केली तरी देखील त्या देवावरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आज तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही ईश्वराच्या जवळ येता, परंतु उद्या जर तुमची गरज संपली तर तुम्ही ईश्वराला सोडून देता, हे मात्र खूप चुकीचं आहे. त्यामुळे मी ठरवलं की आता त्या ताईंनी मला सांगितलं की तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी जरी तुम्ही ईश्वराच्या भक्तीमध्ये आला असाल तरी देखील तुम्हाला निस्वार्थ भावनेने भक्ती करायची आहे, कोणत्याही प्रकारे लोभापोटी भक्ती करायची नाही. आणि अशी भक्ती करायची आहे की मन अगदी ईश्वराच्या नामामध्ये गुंग झालं पाहिजे. आणि यानंतर ईश्वर ज्यावेळेस मी स्वामींच्या केंद्रातून जाऊन घरी आले त्यावेळेस मला एक वेगळ्याच प्रकारचं समाधान होतं, एक वेगळ्याच प्रकारचं असं वाटत होतं की इथे माझ्या आयुष्याचा तोडगा मिळेल, म्हणजे इथे माझं आयुष्याचं काहीतरी टर्निंग पॉइंट येईल की इथूनच माझ्या आयुष्याला एक चांगली सुरुवात होईल, अशा पद्धतीचा विश्वास होता. आणि त्यानंतर प्रत्येक आरतीला स्वामींच्या जाऊ लागली. मला तिथे गेल्यानंतर खूप बरं वाटायचं, कोणत्याही प्रकारचं टेन्शन वगैरे मनामध्ये राहत नव्हतं, एक समाधान, एक वेगळ्याच प्रकारचं सुख मिळत होतं. त्यामुळे मला तिथे जावंसं वाटायचं. ज्यावेळेस तिथून घरी आले की मला कोणत्याही प्रकारचं टेन्शन येत नव्हतं. आणि तिथे गेल्यानंतर असंच काही दिवस गेल्यानंतर मी एक दिवशी प्रश्न मंजुषाचा दिवस उजडला आणि त्या दिवशी मी माझा प्रॉब्लेम तिथे सांगितलं की जर आपल्याला संसार आपला वाचवायचा असेल तर काय करावं लागेल. तर त्यावेळेस तेथून मला सेवा मिळाली आणि सेवा अशी मिळाली की गुरुचरित्र सारामृत एकशे आठ पारायण करायचं होतं, औदुंबराला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या होत्या आणि एकशे आठ आरत्या करायच्या होत्या. अशा पद्धतीचं मला सेवा मिळाली. आणि सेवा मिळाल्यानंतर आता मी म्हटलं की एकशे आठ पारायण करायचं म्हणजे मी एवढ्या दिवस माहेरात राहणार का? तर विचार केला चला आपण सुरुवात तरी करूया, बाकी काय असेल ते असेल. आणि एवढी सेवा होत नव्हती, परंतु जशी जमेल तशी तोडकी मोडकी सेवा, प्रत्येक आरत्याला जाणं, औदुंबराला एकशे आठ प्रदक्षिणा घालणं हे मात्र चालू होतं. आणि जसे जमेल त्या पद्धतीने सेवा वगैरे चालू होती. आणि त्यानंतर एके दिवशी असं झालं की इतक्या दिवस झालं सेवा चालू होती, परंतु मिस्टरांचा फोन वगैरे काहीही आला नाही. कोणा म्हणजे तू ये की तू बरी आहेस की तू कशी आहेस की मला मा तुझी गरज आहे की अजिबात सुद्धा नाही, कोणत्याही प्रकारचा फोन वगैरे काहीही नाही. आणि एके दिवशी मला असं समजलं की माझ्या मिस्टरांची तब्येत खूपच बिघडलेली आहे आणि मिस्टरांना निमोनिया झालेला आहे. आता त्यावेळेस मात्र ते खूप आजारी आहेत आणि एका पत्नीचं कर्तव्य हेच असतं की आपण ज्यावेळेस आपल्या जोडीदाराला गरज आहे त्यावेळेस तिथं उभं राहणं. आणि त्यावेळेस मग मी ठरवलं की आता काही झालं तरी आपल्याला तिथे जायचं आहे, ते झोपून आहे, त्यांची सेवा करायची आहे. आणि जे काही सेवा इथे चालू होती ती सेवा तिथेच थांबवली आणि त्यानंतर केंद्रामध्ये जाऊन आले. केंद्रामध्ये विचारलं की मला माझ्या मिस्टरांचे तब्येत खूप बिघडलेली आहे, तर तिथे जावं लागेल. तर ते मग माझी सेवा, तर ते म्हणले असू दे, इथेच थांबू दे, ज्यावेळेस तू परत यायची त्यावेळेस ही सेवा कंटिन्यू कर आणि जर तुला जर तिथेच तुझ्या मिस्टरांनी ठेवून घेतलं तरी तू तिथेच राहा. आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर देखील एक सेवा करायला सांगितली की ज्यावेळेस तू तिथे जाशील त्यावेळेस तू एक्केचाळीस दिवसाची तारक मंत्राचं पाणी तुझ्या मिस्टरांना प्यायला दे. आणि त्यावेळेस मी सांगितलं की एक्केचाळीस दिवस ते मला ठेवून तरी घेतील का नाहीत. आणि त्यानंतर ते म्हणाले की बाई तू जेवढ्या दिवस तिथे राहशील तेवढ्या दिवस तरी ही सेवा कर. बरं, मग त्यावेळेस मी म्हटलं की ठीक आहे. आणि त्यानंतर मी घरी आले आणि घरी आल्यानंतर मिस्टरांच्या चेहऱ्याकडे पाहिले, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचे एक्सप्रेशन नव्हते. आलीस तर ये, जायचं असलं तरी जा, अशा पद्धतीचा त्यांचा रिॲक्शन होतं. म्हणजे आलेल्याचा कोणत्याही प्रकारचा आनंद वगैरे काही नव्हता. तर त्यानंतर मग मला माहीत होतं की त्यांना मी एवढ्या दिवस त्यांच्याबरोबर राहिले होते, म्हणजे मला माहीत होतं त्यांचा स्वभाव कसा आहे. आणि त्यानंतर मी त्यांना काही बोलले नाही, माझं सामान आत नेऊन ठेवलं आणि त्यानंतर घरातली साफसफाई वगैरे केली आणि त्यानंतर त्यांना जे हवं आहे ते दिलं. आणि तरी त्यांनी काही एक शब्द सुद्धा बोलले नाही. त्यानंतर त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेले, डॉक्टरांनी त्यांना ॲडमिट करून घेतलं आणि ॲडमिट करून घेतल्यानंतर त्यांच्यावर ट्रीटमेंट चालू झाली. आणि त्यानंतर मी त्या दिवशी त्यांना तारक मंत्राचं पाणी बनवलं आणि तारक मंत्राचं पाणी प्यायला दिलं. पाणी प्यायला दिल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी डॉक्टरांनी जे त्यांच्याबरोबर बाकी लोक होते त्यांना सर्वांना घरी जायला सांगितलं आणि ते म्हणाले की एकच व्यक्ती यांच्याबरोबर थांबू शकतो. त्यानंतर सर्व निघून गेल्यानंतर आता एकमेव मीच राहिले की माझ्या मिस्टरांबरोबर मी थांबणारी होती. आणि त्यानंतर मी त्यांच्याबरोबर तेथे थांबले आणि थांबल्यानंतर त्याच दिवशी एकदाच तारक मंत्राचं पाणी दिलं आणि त्याच दिवशी संध्याकाळी ज्यावेळेस मी तेथे त्यांच्या शेजारच्या खॉटवरती बसले होते त्यावेळेस काय झालं कोणास ठाऊक, परंतु आल्यापासून एकही शब्द न बोललेला व्यक्ती त्यावेळेस मला माझ्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि मला म्हणाले की मला क्षमा कर, मी खूप चुकलो आहे, माझ्याकडून खूप चुकलं, परंतु तू माझ्यावर खरं प्रेम करतेस म्हणून तर तू माझ्या सेवेसाठी पुन्हा आलेस आणि मला खरोखरच तुझा अभिमान वाटतो की मी एवढं तुझ्याबरोबर चुकीचं वागून सुद्धा तू माझ्यासाठी परत आलीच आणि माझी सेवा करू लागलीस, कोणत्याही प्रकारे कोणताही विचार न करता, कोणताही की मी तुला काय बोलेल, की मी तुला हकलून लावेल, माझा स्वभाव तुला माहीत असताना सुद्धा तू इथे आलीस. आणि हा चमत्कार का झाला? तर कारण अगोदर जी सेवा कंटिन्यू चालू होती, सेवा आरत्या म्हणजे प्रत्येक आरतीला जाणं, औदुंबराला एकशे आठ दररोज प्रदक्षिणा घालणं, हे मात्र कंटिन्यू चालू होतं. आता श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण हे मात्र जसं जमेल तसं चाललं होतं, म्हणजे तोडकी मोडकी सेवा होती. परंतु ह्या एका सेवेने म्हणजे स्वामींना देखील वाटलं की जे काही त्रास हिने अगोदर सहन केला आणि तिने मनापासून की मला ही सेवा केल्यानंतर फरकच पडणार आहे असं म्हणून तिने सेवा चालू म्हणजे सेवा चालू केली नव्हती मी. आणि नेमकं या एकदा तारक मंत्र दिला आणि महत्वाचं म्हणजे मी संकल्प केला होता की मी एक्केचाळीस दिवसाचे तारक मंत्राची सेवा करणार आहे आणि संकल्प केल्यामुळे मला ती एक्केचाळीस दिवसाची सेवा करणं भाग होतं. आणि त्याचबरोबर एका तारक मंत्राच्या पाण्याने जर माझ्या आयुष्यामध्ये एवढा फरक पडत असेल तर मी संपूर्ण सेवा जर केली तर माझ्या आयुष्यामध्ये किती फरक पडेल. आणि त्यानंतर मिस्टरांनी माझी क्षमा मागितली आणि त्यानंतर मला म्हणाले की तुझ्या माझ्या आयुष्यामध्ये तुझी खूप गरज आहे आणि तू माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आता इथून पुढे मी तुझ्यावर कोणत्याही प्रकारचा संशय वगैरे काही घेणार नाही. जर तुला जॉब करायचा असेल तर तू जॉब करू शकतेस, तुला जे काही करायचं आहे, तुझी जी इच्छा असेल, तुझी जी स्वप्न असतील तू पूर्ण कर, आनंदाने पूर्ण कर. आता मी तुला कोणत्याही प्रकारे काहीही म्हणणार नाही. तू माझ्या आयुष्यामध्ये परत आलीस हेच माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आणि आता इथून पुढे मी तुला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही आणि इथून पुढे आता आपण सर्वजण आनंदाने राहू. आता माझ्या मनातून तुझ्याविषयी असलेला जो संशय होता तो पूर्णपणे दूर झालेला आहे. आता माझ्या मनामध्ये तुझ्याविषयी कोणतीच वाईट भावना नाही. मला आता पूर्णपणे कळून चुकलेलं आहे आणि मला तुझ्या आयुष्यामध्ये पूर्वीसारखं एक स्थान हवं आहे आणि तेच स्थान मला मिळावं हीच माझी अपेक्षा आहे. आणि त्यानंतर मला देखील खूप आनंद झाला आणि मी म्हटलं की हे जे सर्व शक्य झालं आहे ते फक्त स्वामींच्या कृपेने शक्य झाले. कारण मी तारक मंत्र ज्यावेळेस म्हटले होते त्यावेळेस स्वामींना मी एवढंच मागणं केलं होतं की स्वामी मला काहीही देऊ नका, मला त्यांनी माझी माफी मागावी, मला मला त्यांनी अजून काही बोलावं ही माझी अपेक्षा नाही, परंतु माझी एवढीच अपेक्षा आहे की फक्त आणि फक्त त्यांचा स्वभावात थोडासा बदल व्हावा, जी संशय वृत्ती आहे ती फक्त संशय वृत्ती बंद व्हावी यासाठीच मी सेवा घेतली होती केंद्रातून आणि त्या सेवेचं फळ अशा पद्धतीने मिळालं. भलेही माझी सेवा अर्ध्यात राहिली, ती मी सेवा कंटिन्यू करणारच आहे, परंतु आणि त्याचबरोबर या तारक मंत्राच्या एकदा पाण्याने एवढा फरक पडला की माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही जे पूर्वीपासून हरवलेलं होतं, जे माझ्यापासून दूर गेलं होतं, ते सर्व काही माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा आलं. हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही आनंदी आनंद झाला.
जे काही माझ्या आयुष्यामध्ये नव्हतं, जे पूर्वीपासून त्या व्यक्तीची जी संशयवृत्ती होती ती सुद्धा दूर झाली. जसं मी स्वामींना प्रार्थना केली होती की माझ्या मिस्टरांची जी संशयवृत्ती आहे ती दूर करा, एवढीच मी केंद्रामध्ये गेल्यानंतर स्वामींना प्रार्थना करायची की माझ्या मिस्टरांनी माझ्याजवळ येऊन क्षमा मागावी, माफी मागावी, की मला घरी न्यायला यावं, की मला प्रार्थना करावी, असं माझी कोणत्याही प्रकारे इच्छा नव्हती. फक्त एवढीच इच्छा होती की त्यांचा संशय स्वभाव बंद व्हावा आणि त्यांना माझ्या माझं त्यांच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे हे त्यांना दिसावं, त्यांच्या लक्षात यावं, एवढीच माझी इच्छा होती. हेच मी केंद्रामध्ये गेल्यानंतर स्वामींना सतत मागत होते आणि तेच स्वामींनी मला नंतर ज्यावेळेस मी घरी आले त्यावेळेस हे सर्व काही म्हणजे आपोआपच घडलं, एकाच एकाच तारक मंत्राच्या पाण्याने घडलं. आणि त्यावेळेस असं मला वाटलं की मी स्वामींची सेवा करते, स्वामींना निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करत होते. स्वामींना त्यानंतर मी काहीच म्हटलं नाही की मला हे हवं आहे, ते हवा हवं आहे, काही नाही. फक्त स्वामींना एवढीच प्रार्थना सतत करायची. आणि मला तर असं वाटू लागलं की माझ्या मिस्टरांना न्यूमोनिया होणं, ते आजारी पडणं हे फक्त आणि फक्त कारण मात्र, म्हणजे निमित्त मात्र, मला तेथे जाण्यासाठी हे निमित्त बनलं होतं. आणि त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांच्या तब्येतीमध्ये बदल होऊ लागला आणि ते पूर्णपणे बरे झाले. आणि बरे झाल्यानंतर ते आम्ही दोघेजण आनंदाने घरी आलो. घरी आल्यानंतर आमच्या सुखी संसाराला पुन्हा सुरुवात केली आणि आनंदाने आमच्या संसाराला सुरुवात झाली. आणि हे सर्व शक्य झाले ते स्वामींच्या सेवे सेवेमुळे. आणि मी जरी स्वार्थापोटी स्वामींच्या सेवेमध्ये जरी गेले असले तरी जसं मला सांगितलं होतं, म्हणजे स्वामींनी स्वतःहून सांगितलं नव्हतं, पण एका भक्ताच्या मार्फत त्यांनी मला सांगितलं होतं की निस्वार्थ भावनेने केलेली सेवा ही सर्वात अगोदर स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि त्यानंतर जे काही आवश्यक आहे, ज्या भक्तासाठी जे योग्य आहे ते स्वामी हे नक्कीच देत असतात. मित्र आणि मैत्रिणी, आणि नेमकं याच पद्धतीने जसं मला त्या भक्ताने सांगितलं होतं की आयुष्यामध्ये जे काही महत्त्वाचं आहे ते स्वामी देत असतात, फक्त स्वामींची सेवा ही निस्वार्थ भावनेने केली पाहिजे. मित्र आणि मैत्रिणी, आणि नेमकं याच गोष्टीची प्रचिती मला माझ्या आयुष्यामध्ये आली आणि त्यानंतर स्वामींची साथ कधीच सोडली नाही, स्वामींची भक्ती करणं कधीच सोडलं नाही. सदैव श्री स्वामी समर्थांची जेवढी होईल तेवढी सेवा. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये माझं आयुष्य जसं मला हवं होतं त्या पद्धतीने माझं आयुष्य जगायला सुरुवात केली, परंतु माझ्या आयुष्यामध्ये कधीही मी स्वामींची साथ मात्र सोडली नाही. आणि माझ्या मिस्टरांना देखील माझ्यावर पूर्ण विश्वास आणि त्याचबरोबर माझा आणि माझ्या मिस्टरांचा सुखी संसार सुरू झाला. याच्या व्यतिरिक्त मला माझ्या आयुष्यामध्ये काहीच नको होतं आणि स्वामींच्या कृपेनेच माझा संसार सुरळीत चालू झाला.
आणि हे हे झाला ती स्वामींच्या सेवेचा चमत्कार. भलेही मी सुरू सुरुवातीपासून स्वामींची भक्त नव्हते, परंतु ज्यावेळेस भक्तीमध्ये गेले त्यावेळेस मात्र विश्वासाने, निस्वार्थ भावनेने आणि स्वामींच्या चरणाशी माझं सर्वस्व अर्पण करून दिलं आणि स्वामींच्या भक्तीमध्ये लीन झाले. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणतेही कर्म केलेले वाया जात नाही. जे कर्म तुम्ही निस्वार्थ भावनेने करता, कोणत्याही स्वार्थाशिवाय करत असता, त्यावेळेस मात्र त्या कर्माचे भोग हे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मिळत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कोणतेही कर्म करा, त्या कर्माचा लेखाजोखा हा केलाच जात असतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की ईश्वराची साथ जर असेल तर आयुष्यामध्ये आपले ईश्वर, आपले भगवंत श्री स्वामी समर्थ कधीही आपल्याला चुकीच्या मार्गाने जाऊ देत नाही, कधीही रस्ता भटकू देत नाहीत, सदैव योग्य दिशाच दाखवत असतात. त्यामुळे ईश्वराची भक्ती करणं, ईश्वराची साथ असणं हे मात्र खूप गरजेचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये काहीही झालं, कितीही संकटे आले, दुःख आले, अडचणी आले तरी ईश्वराची साथ कधीच सोडायची नाही. जेवढे जास्त त्रास होईल तेवढं ईश्वराचं जास्त नामस्मरण करायचं. जे जेवढा ईश्वर ईश्वराचं जेवढं तुम्ही जास्त नामस्मरण कराल तेवढ्या तुमच्यावर असणाऱ्या संकटाची तीव्रता कमी होईल. ईश्वराला सतत तुम्ही हाक मारायची, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काम करत करत काहीही असू द्या, तुम्ही काम करत करत सुद्धा श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण हे श्री स्वामी समर्थांना सर्वोपरी आहे. त्यामुळे स्वामी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी सदैव असेल. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कोणतेही कर्म करत असताना स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. स्वामींचं नामस्मरण करण्याला कोणत्याही वेळे काळेची गरज नाही, कोणत्याही स्थानाची गरज नाही. तुम्ही एकाच जागेवर बसून स्वामींचं नामस्मरण करावं अजिबात नाही. तुम्ही काम करत करत सुद्धा स्वामींचं नामस्मरण करू शकता आणि ते स्वामी स्वीकार सुद्धा करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, काही झालं तरी तुम्ही काम करताना सुद्धा तुम्ही तुमच्या लक्षात आलं की तुम्ही लगेच स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि जर विसरून गेला तरी देखील हरकत नाही, त्यानंतर पुन्हा लक्षात आलं तरी स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची साथ आयुष्यामध्ये जर असेल आणि प्रयत्न जर तुमचा सदैव असेल तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न करत असता त्यावेळेस तुम्हाला ईश्वर सदैव योग्य मार्गाने आणि योग्य दिशेने लावत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती करता त्यावेळेस नुसती भक्ती करत बसायचं नाही, तर तुमचे कर्म देखील महत्त्वाचे आहेत. कार्य करणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला एकपणे कष्ट आणि ईश्वराची साथ जर असेल तर ईश्वर कधीही चुकीच्या मार्गाने आपल्या भक्ताला जाऊ देत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, काही झालं तरी कष्ट करणे ही एक काळ्या दगडावरची रेष आहे.
त्यामुळे तुम्ही नेहमी कष्ट प्रामाणिकपणे करणं हे खूप गरजेचे आहे आणि त्यानंतर ईश्वराची साथ हे आपोआप मिळत जाईल आणि त्यानंतर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य हे असंच असतं. आयुष्यामध्ये सर्व काही येत असतं. कधी दुःख येत असतात, कधी संकट येत असतात, अडचणी येत असतात. परंतु या अडचणीतून, या दुःखातून, या संकटातून अलगद जर तुम्हाला कोण बाहेर काढू शकत असेल तर ती तुम्ही केलेली भक्ती. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कधी कधी पाहिलं असेल की एखादं संकट खूप मोठं आहे आणि त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की स्वतःमध्ये एक विश्वास निर्माण होत असतो की नाही नाही काही नाही, मला हे संकट काही करू शकत नाही, मी या संकटातून बाहेर का सहज निघून जाईल. अशा पद्धतीचा ज्यावेळेस मनामध्ये विश्वास असतो तर ते असतो तो तुमच्या भक्तीचा विश्वास. तुम्हाला माहीत असतं की श्री स्वामी समर्थ माझ्या बरोबर आहेत, ते मला काहीही होऊ देणार नाहीत, मला यातून अलगद बाहेर काढणार आहेत. हा विश्वास जिंकत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, मनोबलाने कोणतेही युद्ध जिंकता येत असते. मग काहीही असलं तरी देखील ते अशक्य हे काहीच नसतं, ईश्वराची साथ असेल. त्यामुळेच मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची साथ मिळवणं हे मात्र खूप गरजेचे आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. कारण तुमच्या अनुभवातून जर एखादा व्यक्ती स्वामी भक्त झाला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुमचा अनुभव तुम्ही नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. आशा करते की तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच माझ्याबरोबर शेअर कराल. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.